दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेकडे मौजे आनंदवल्ली, बजरंग नगर, चांदशी येथील रस्त्यालगत अनधिकृतपणे सुरू असलेल्या R.C.C. बांधकामाची तक्रार प्राप्त झाली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने महानगरपालिकेचे उपायुक्त अतिक्रमण डॉक्टर मयूर पाटील, नगर नियोजन उपअभियंता रवींद्र बागुल, सातपूर विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत यांनी प्रत्यक्ष स्थळाची पाहणी करून अनधिकृत बांधकाम थांबवले. याच कारवाईच्या दरम्यान आनंदवल्ली गाव ते चांदशी रोडवर असलेल्या वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या चिकन विक्रेत्यांवर, चायनीज हातगाड्यांवर आणि भाजी विक्रेत्यांवर देखील कडक कारवाई करण्यात आली. या ठिकाणी जप्त केलेले एक ट्रक साहित्य आडगाव येथील गोडाऊनमध्ये जमा करण्यात आले. सहाय्यक आयुक्त SR Chaudhari, सहा अधीक्षक तसेच कुरुपोविन तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, प्रमोद आव्हाळे आणि Nashik police दल या कारवाईच्या वेळी उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.